LokshaktiTV1 या चॅनल मध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण रघुवीर खेडकर यांची बहीण मंदाराणी खेडकर यांची मुलाखत घेणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
मॅडम, तुम्ही तमाशामध्ये सुरुवात कधीपासून केली आणि आजला तमाशाचे दिवस कसे?
मी 7-8 वर्षाची असताना स्टेजवर आले आणि तो सुवर्ण काळ होता तमाशाचा.
हो.
आता तमाशाचे दिवस चांगले नाहीयेत.
हो.
म्हणजे कलाकार आहेत, कला आहे, पण प्रेक्षक राहिला नाहीये.
पहिल्यासारखं.
हा, रुची बदलली.
तमाशा ही रांगडी लोककला म्हणून पाहिलं जातं, जिवंत लोककला म्हणून पाहिलं जातं, तर ते बदलत चाललंय का?
हो, बदलत चाललं.
त्यामध्ये बदल व्हायचं काय कारण आहे?
प्रेक्षकांची मागणी, मीडिया, मोबाईल, हे आता जे निघाल्यात यंत्रणा, याच्यामुळे तमाशावर बराचसा परिणाम झालेला आहे.
हो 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 हो.
कारण आता युट्यूबवर सर्व तमाशे पाहायला मिळत आहेत, त्यामुळे प्रेक्षकांची गरज तमाशाच्या स्टेजच्या रंगमंचासमोर कमी भासते.
मॅडम, तुम्ही तमाशामध्ये काम करता, कोणकोणते काम करता, कोणकोणते पात्र निभावता?
मी सगळे पात्र केले.
गाणे वगैरे येतं तुम्हाला?
हो, मी दोन
तुम्हाला परत दुसरा मुद्दा असा आहे की हल्ली तमाशाचं स्वरूप असं चाललंय का कुठेतरी प्रेक्षक वर्ग कमी येत चाललेला आहे, लोक पण तमाशाकडे कमी वळालेले, असं पण एक चित्र दिसतंय. आपलं काय मत आहे?
तो तसाच झालेला आहे आज. आणि जी रांगडी कला आहे त्याच्याकडे लोकांचा कल थोडा कमी झालेला आहे. आता डीजे कडे जास्त कल झालेला आहे, पण डीजे मध्ये मजा नाही.
बरं.
जी रांगडे कलामध्ये मजा आहे, जी तमाशामध्ये मजा आहे, इतर कुठेच मजा नाही.
हा.
इथं सगळं आहे, प्रबोधन आहे. आम्ही प्रेक्षकांना काही देण्याचा प्रयत्न करतो, प्रेक्षकांकडून काही घेण्याचा प्रयत्न करतो, वाईट चांगलं हे समजवण्याचा प्रयत्न करतो, वाईट अनुभव घेतो, चांगले अनुभव घेतो.
हा. काय अनुभव येतात वाईट तुम्हाला तमाशा तरी
खूप अनुभव आहे, सांगायला रात्र पुरणार नाही इतके अनुभव आहेत.
काय एखादा अनुभव?
एखादा अनुभव आता म्हणजे प्रत्येक चॅनलला ते सांगणं मला बरं वाटत.
हा ना, बरं ना.
प्रत्येक मुलाखतीत माझा ते अनुभव सांगणे बरं नाहीये, पण तरी पण एक सांगते की माळेगाव यात्रेमध्ये आमच्या कंपनीमध्ये राजीव गांधी हत्याकांड हे नाट्य होतं, त्यात स्फोट झाला, माझा भाचा भाजला.
हा हा
एक विनोदवीर होता, वामनराव लोहगावकर, ते जाग्यावर मृत्यू पावले.
हा.
त्यांचं प्रेत आम्ही रावटीमध्ये ठेवलं आणि आम्ही कार्यक्रम पूर्ण प्रेक्षकांना दाखवला.
अरे वा. नाही, असे अनुभव पण येतात, पण प्रेक्षकांचा काय त्रास वगैरे होत नसेल ना स्टेजवर कला सादर करताना?
खूप अनुभव. पूर्वी नव्हता होत, आता होतो.
हा
आता फक्त गाणे लागतात.
हा हा
पूर्वी कला बघायचे, आता कलावती लागते.
हा.
हा फरक झालेला आहे आणि भरपूर फरक आहे. पूर्वीचा प्रेक्षक नाही, आम्ही सुवर्ण काळ पाहिला तमाशाचा.
रंगबाजीचं जे स्वरूप आहे ते बदलत चाललंय का पूर्ण ऑर्केस्ट्रा टाईप?
खूप बदललंय, खूप बदललंय. आता लोकांना विनोद नको, फक्त गाणे हवेत, फक्त गाणे.
हा.
विनोद नको, असं झालेलं आहे. त्यामुळे थोडं मन नाराज होतं की आपण किती कष्ट केले, किती विनोद लोकांसमोर सादर केले, त्यातून प्रबोधन केलं विनोदातूनही लोकनाट्यातूनही.
हा.
पण ठीक आहे, म्हणजे आता जशी प्रेक्षकांची मागणी कलावंतांची पुरवणं.
बरोबर. एक मुद्दा आला तर बघा, पहिले ते वग सादरीकरण करायचे, त्याच्यातून प्रबोधन व्हायचं. हल्ली वग काय राहिले नाहीत. किंवा तुम्ही वग सादर करता का तुमच्या?
आज आमच्याकडे वगनाट्य 10 पडून आहेत, पण प्रेक्षक नाही ना 10 वगनाट्य झेपणार.
आज वग होणार आहे का तुमचा?
वगना होतच नाही, फक्त गाणी.
गाणी.
आणि आम्ही त्या प्रेक्षकांना विचारतो की तुम्हाला वगनाट्य हवा असेल तर आपण रंगबाजी थोडी आवडती घेऊ आणि वगनाट्य सादर करू. ते म्हणतात नको, गाणे 2 वाढून घ्या, तुमचं वगनाट्य बंद ठेवा. म्हणजे असे
आता हे तमाशा कुठेतरी बदल होत चालला नाही तर पूर्णतः बदल होणार आहे.
पूर्ण बदललेलं आहे.
मॅडम, एक असं आहे मुद्दा, तमाशा कलावंत अनेक वेळा तमाशा सोडून जातात, दुसऱ्या तमाशात जातात. हे काय असतं बरं? असं का बरं होतं? आता तुम्ही तर फडाचे मालकी नाही.
एखादं हॉटेल आहे आणि त्यातला खूप खूप छान आहे, जो सेफ आहे तो खूप छान आहे आणि तो त्या एका हॉटेलमध्ये तो दुसरा हॉटेलवाला येऊन त्याला ऍडव्हान्स देतो, कारण तो खूप चांगला आहे.
हा. हा. हा.
मग तो त्या कुठला पैसे मिळाल्यानंतर तो दुसऱ्या हॉटेलला जाणारच ना. तसंच आहे तमाशाचं.
तमाशा फड मालकांमध्ये एक थोडं ओढताना आहे, तमाशा कामगार इकडे ओढायचा, आपल्या कलावंत ओढायचा.
आहे ना, प्रत्येक ठिकाणी राजकारणात कसं आहे तसंच तमाशात
तमाशाचं पण एक राजकारण आहे ना, अंतर्गत राजकारण.
आहे ना, आहे ना.
तमाशा तुम्ही म्हणता एक राजकारण आहे, कलावंत इकडे तिकडे ओढला जातो, पण तमाशा हे कुटुंब कसं आहे ज्यावेळेस ते जगतात?
कुटुंब बघतच जगतो ना.
हा.
ज्यावेळेस कलावंत आमच्याकडे येतो त्यावेळेस आमचा कोणीतरी आहे या हेतूनेच आम्ही त्याला जवळ करतो आणि कशी ट्रीट देतो.
हा. तसं त्याला सांभाळलं जातं, प्रोत्साहन पुरवलं जातं.
हो हो, अगदी अगदी अगदी
पण कधी कधी कलावंत निघून जातो, कलावंत निघून जाते, त्यावेळेस दुःख होत असेल ना.
होतो ना. ते आपण एवढे वर्ष त्या काही काही 10-10 वर्ष थांबून दुसरीकडे गेलेत, मग त्याचं दुःख होणारच.
असं बिझनेस म्हणून पाहतात का कलावंत? एक प्रकारे आपल्याला रक्कम भेटते, इथे 6 महिने काम कर.
आता सध्या रक्कम भेटते म्हणून पाहतात. पूर्वी आहे ना आपली कला लोकांना दिसेल असा मनात हेतू धरून कलावंत तयार व्हायचे.
हा. हा. हा.
आता फक्त पैशासाठी तमाशा कलावंत तयार होतात.
कलावंतांच्या कधी कधी मनात असं असतं की आम्हाला संधी दिली जात नाही, आम्हाला कुठे दाबलं जातं, मागं खेचलं जातं.
असं काहीच नाही.
नसतं नाही. कधी कधी काय कलावंत
प्रत्येक कलावंताला त्याची जी कला आहे ती सादर करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करतो. आणि त्याच्यात कलाच नसेल तर तो हेही अफवा उडवणार ना, आम्हाला संधी मिळत नाही, आम्हाला तिथं चान्स मिळत नाही. तो त्याच्याकडे काहीच नसतो. तो आपला पैसे कमवण्यासाठी तमाशात आलेला असतो, पण आपलं उद्दा दाखवायचं की मला चान्स नाही बा. आता तुला काही येतच नाही तर स्टेजवर कसं साजरं करणार आम्ही?
हा.
असं आहे ना.
आता हे रघुवीर खेडकर तमाशामध्ये तुमचं मॅनेजमेंट म्हणून तुम्ही फक्त कला सादर करता, त्याचबरोबर इतर काय कलावंतांचे प्रश्न किंवा काय काय गोष्टी तुम्ही सांभाळता किंवा कोणकोणत्या गोष्टी तुम्ही काम करता?
हा, सगळ्याच गोष्टीवर आम्ही काम करतो.
हो.
त्यांच्या घराघरात कुणी आजारी पडलं तर त्यांना इथून घरी पाठवण्याचा आम्ही प्रयत्न करतो, त्यांच्या सुखदुःखात सामील होण्याचा प्रयत्न करतो, त्यांना उपास मार होऊ नये म्हणून आम्ही ऍडव्हान्स त्यांना देतो 6 महिन्याच्या अगोदर, त्यांना पगार चालू असतो.
हा. हा.
अजून काय करायला पाहिजे?
समजा एखादा अडाणी कलावंत तुमच्या गावाला समजा माझ्यासारखाच आला तर तुम्ही त्याला ट्रेनिंग वगैरे देऊन तयार करता आणि नंतर तो दुसऱ्या कुठल्याही फाडात निघून जातो, त्याला अनुभव आला.
प्रश्नच नाही. आता चिमणीचे पिल्ल, चिमणी मोठे झाल्यावर, पिल्ल मोठे झाल्यावर निघूनच जातात ना. तसं आम्ही एक घरटं बांधलेलं आहे, त्यात आम्ही पिल्ल आणतो, ते मोठे झाले का निघून जातात.
नक्कीच अशा रीतीने Mandarani खेडकर यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहे की कलावंत हा तमाशा का सोडून जातो. आताच्या काळातला कलावंत हा फक्त प्रॉफिट म्हणून तमाशा बरोबर आहे.
हो,
त्याचं प्रॉफिट एकदा निघलं 6-7 महिने तो निघून जातो. शेवटी काय सांगू शकता प्रेक्षकांना?
प्रेक्षकांना एवढं सांगू शकतो की तमाशाकडे चांगल्या दृष्टीने पहा. तमाशा जगेल, तमाशा कलावंत जगेल याची तरतूद तुम्ही करा. तुम्ही आलात तर तमाशा चालेल, तुम्ही नाही आलात तर तमाशा कलावंतांवर उपासमारीची वेळ येईल. तेव्हा तमाशा प्रत्येकाने आवर्जून पाहावा आणि तमाशाकडे त्यांची वाटचाल व्हावी अशी अपेक्षा करते. इथं आम्ही कुठलाही फसवेगिरीचा धंदा करत नाही, लुटण्याचा धंदा करत नाही. आम्ही फक्त आमच्या कलेवर जगतो आणि ही कला प्रेक्षकांनी पाहावी अशीच अपेक्षा ठेवतो.
शेवटी तमाशा ही रांगडी कला, त्याबद्दल एक मिनिट बोला.
तमाशा ही रांगडीच कला आहे आणि ती तळागाळातली आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग बळीराजा सुखावतो तो फक्त तमाशा कला बघूनच, बस, बाकी काही नाही.
अशा रीतीने Mandarani खेडकर यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.
छंद या राघवा. गोपिका